बिग बॉसच्या घरात करण झाला भावूक, आई वडिलांची आठवण आणि डोळ्यात आलं पाणी. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचा नवीन सीझन सध्या चांगला चर्चेत आहे. घरातील वाद आणि टास्कसोबतच आता स्पर्धकांचे भावनिक पैलूसुद्धा समोर येऊ लागले आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात आपल्या माणसांची आठवण येणं हे साहजिक आहे. घरातील सदस्य करण याला आपल्या आई-वडिलांची आठवण येत आहे आणि तो भावूकसुद्धा झाला आहे. तर दीपाली त्याला विचारते की तुला कसं वाटतंय, आज तू खूप इमोशनल आहेस, शांत बसलाय. त्याच पद्धतीने करण म्हणतो की मला माझ्या आई-वडिलांची खूप आठवण येते, त्यांचा एक आवाजच माझ्यासाठी पुरेसा आहे. ते ठीक आहेत ना हे फक्त ऐकायचं आहे, अगदी दहा सेकंद मिळाले तरी पुरेसे. असं बोलत आता बिग बॉस समोर त्याने त्याची भावनिक बाजूसुद्धा मांडली आहे. त्याला त्याच्या आई-वडिलांना भेटायचं आहे. बिग बॉसच्या घरात जिथे नेहमीच डावपेच आणि वादाचे वातावरण असते, तिथे करणची ही इमोशनल साईड प्रेक्षकांना चांगलीच भेटली आहे. आपल्या लाडक्या स्पर्धकाची ही बाजू पाहून चाहते सुद्धा भावूक झालेले पाहायला मिळाले. तर तुम्हा सगळ्याला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.